नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 14व्या हप्त्यासंबंधित एक महत्त्वपूर्ण माहिती आणि 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात केव्हा जमा होणार आहेत याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. तर नमस्कार महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, आज आपण घेऊन आलो आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 14व्या हप्त्याबाबतची ताजी आणि मोठी माहिती. हा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता, या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता, ज्याची आपण सगळ्या आतुरतेने वाट पाहत होतात, तो आता अगदी हाताच्या अंतरावर आलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही इथे. तर लाडक्या बहिणींनो, सरकारकडून आलेल्या अपडेटनुसार राज्यभरातील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात 1500ची जी रक्कम आहे ती एकाच टप्प्यात जमा करण्याची तयारी सुरू आहे. तर येथे पाहू शकता तुम्ही, यासाठी महिला व बालविकास विभागाने जिल्हा प्रशासनाने बँका, कोऑपरेटिव्ह सोसायट्या आणि राष्ट्रीयकृत बँकांशी समन्वय सुरू केला आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता लाडकी बहीण योजनेचे उद्देश आणि त्याची पार्श्वभूमी येथे आपण जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली ही योजना आहे. तर प्रत्येक महिन्याला पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जातात. ते प्रत्येक महिन्याला तुम्हाला मिळत असतात. तर येथे पाहू शकता, जेणेकरून घर खर्च, मुलांचं शिक्षण, आरोग्य खर्च आणि वैयक्तिक गरजा भागवता येतील. ही रक्कम मिळवण्यासाठी सरकारने थेट लाभ हस्तांतर म्हणजे DBT म्हणजे आधार संलग्न खात्यामध्ये, तुमच्या आधार संलग्न खात्यामध्ये हे 1500 रुपये रक्कम ही अदा केली जाते. ही पद्धत अवलंबली आहे ज्याच्यामध्ये कुणाचा हस्तक्षेप नाही. म्हणजे 1500 रुपये जसे सोडले तसे तुमच्या खात्यामध्ये ते पडले जातात, यातला एकही रुपया कुठे जात नाही. तर आता पुढं आपण पाहू शकतात की या योजनेविषयी जी पात्रता आहे, कोणत्या लाडक्या बहिणी या योजनेत पात्र आहेत ते आपण येथे पाहूया. तर महाराष्ट्रातील निवासी असणे आवश्यक. पहिली जी बाब आहे त्यात महाराष्ट्रातील निवासी असणं आवश्यक आहे, तुम्ही महाराष्ट्रात राहणे आवश्यक आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे 21 ते 65 वर्षाच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक आहे.
आणि तिसरी म्हणजे महत्त्वाची गोष्ट येथे दिलेली आहे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असणे. ठराविक म्हणजे किती? 2.5 लाखापेक्षा तुमचं उत्पन्न हे कमी असलं पाहिजे. 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी असले तरच तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे. तर आता पुढं माहिती पाहूया. 14व्या हप्त्याचं वितरण आणि वेळापत्रक येथे आपण पाहणार आहोत. 14 हप्ता तुमच्या खात्यात कधी वितरित होणार आहे हे आपण आता लगेच जाणून घेणार आहोत. तर अंतिम तारखांचा अधिकृत सरकारी पत्र जारी झालं नसून प्राथमिक माहितीनुसार जी प्राथमिक माहिती आपल्या हाती लागली आहे त्याच्यानुसार हे अपडेट आपण देत आहोत. तर पाहू शकता तुम्ही येथे विदर्भातील जिल्ह्यांमध्ये, विदर्भातील जे जिल्हे आहेत अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली असे जे 5 जिल्हे आहेत या 5 जिल्ह्यामध्ये ऑगस्ट 26 आणि 27, 26-27 दरम्यान पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली आहे. तर या 5 जिल्ह्यामध्ये 26-27 ऑगस्टला. तर आता पाहू शकता तुम्ही इथे मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत म्हणजे औरंगाबाद झालं, बीड झालं, लातूर झालं, परभणी झालं, जालना झालं, या जिल्ह्यामध्ये 27 ते 28 ऑगस्ट दरम्यान हे पैसे पडणार आहेत. तर पश्चिम महाराष्ट्रात बघा, पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर झालं, सांगली झालं, सातारा, पुणे, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये 28-29 ऑगस्टला पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. तर आता राहिलेला भाग म्हणजे कोकण विभाग, त्यामध्ये रत्नागिरी झालं, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे हे जे 5 जिल्हे आहेत या 5 जिल्ह्यामध्ये ऑगस्ट 29 आणि 30 या 2 दिवसात पैसे पडणार आहे अशी माहिती आहे. तर उत्तर महाराष्ट्रात जळगाव झालं, नंदुरबार झालं, धुळे झालं, नाशिक झालं अशा या जिल्ह्यामध्ये 30 ते 31 ऑगस्ट या दरम्यान पैसे पडणार आहेत. तर येथे ही माहिती तुम्ही पाहू शकता. तर इथे एक टीप पाहू शकता तुम्ही, हे वेळापत्रक बदलू शकता, पण ऑगस्ट महिन्यातच सर्वांना हप्ता मिळणार आहे हे निश्चितच. म्हणजे 1-2 दिवस हे मागे पुढे होऊ शकतात, पण हप्ता हा ऑगस्ट महिन्यात तुम्हाला वितरित केला जाणार आहे. तर तुम्ही अजून एक पुढे एक महत्त्वाची गोष्ट येथे पाहू शकता, पैसे जमा झाल्यावर लक्षात ठेवायचं आहे. काय लक्षात ठेवायचे तुम्हाला हे येथे पाहू शकता. तर पहिली बाब, बँक SMS किंवा पासबुक अपडेट करून खात्री करा. पैसे पडले किंवा नाही हे तुमच्या बँक SMSद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल किंवा पासबुक अपडेट करून सुद्धा तुम्ही बँकेत जाऊन पाहू शकता. तर दुसरी गोष्ट येथे पाहू शकता, दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जर पैसे जमा झाले नसतील तर काही दिवस थांबा. जर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झाले नाहीत तर थोडं थांबा, 1-2 दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. अनेकदा बँक प्रक्रिया टप्प्याटप्प्याने होते, म्हणजे बँकेत पैसे पडतात पण बँक ते पैसे सोडत नाहीत 1-2 दिवस, असे काही तुमच्यासोबत होऊ शकतं. आणि तिसरी म्हणजे अत्यंत महत्त्वाची गोष्ट, खातं आधार व मोबाईल नंबरशी लिंक अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आधार आणि मोबाईल नंबर हे तुमच्या खात्याला लिंक आवश्यक आहे. आधार नसेल तर पैसेच मिळणार नाहीत. आधार तुमच्या बँक खात्याला लिंक पाहिजेच पाहिजे. आणि इथं चौथी आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला दिसून येते, चुकीचे खाते क्रमांक, निष्क्रिय खाते किंवा KYC नसेल तर पैसे अडकू शकतात. एक तर चुकीचं खातं तुम्ही जर अर्जाला दिलं असेल किंवा निष्क्रिय खातं दिलं असेल किंवा KYC, ही एक महत्त्वाची बाब आहे. KYC तुमच्या खात्यातली पाहिजेच झालेली, त्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही. KYC करायलाच हवी, सर्वांनी KYC करून घ्या तरच हप्ता पडणार आहे. ह्या महत्त्वाच्या बातम्या होत्या. तर सरकारकडून अजून एक तुम्हाला महत्त्वाचा संदेश दिला आहे, सूचना दिली आहे. सरकारने काय तुम्हाला सूचना दिल्या आहेत हे आपण पाहूया. आता बघा, अफवांवर विश्वास ठेवू नका. तारखांची अधिकृत माहिती फक्त जिल्हा प्रशासन किंवा सरकारी पोर्टलवर वरूनच घ्यायची तुम्हाला. जिल्हा प्रशासन किंवा सरकारी पोर्टल या दोन गोष्टीवरूनच तुम्हाला माहिती घ्यायची आहे. तर आता पुढे पाहू, कोणत्याही दलालाला पैसे देऊ नका. कोणी तुम्हाला पैसे मागत असेल तर त्याला पैसे अजिबात देऊ नका. लाडकी बहीण योजनेत पैसे मोफत आणि थेट बँकेत जमा होतात. कुणालाही पैसे देण्याची गरज तुम्हाला नाही. हप्ता मिळाल्यानंतर इथे पाहू शकतो तुम्ही, हप्ता मिळाल्यानंतर त्याचा योग्य उपयोग करा. आणि सरकारचा उद्देश म्हणजे सरकारचा उद्देश काय आहे, स्वावलंबी बनवणं आहे. कोणाला? महिलांना स्वावलंबी बनवणं आहे. मग त्याचा योग्य वापर करा. तुमच्या खात्यात पैसा पडला असेल. बहिणींनो, ऑगस्टचा 14वा हप्ता म्हणजे तुमच्यासाठी एक मोठा आर्थिक आधार आहे. म्हणून आपल्या बँक खात्याची सर्व माहिती व्यवस्थित अपडेट ठेवा, जेणेकरून पैसे तुम्हाला वेळेवर आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय मिळणार आहेत. म्हणजे तुमचं बँक खातं हे तुम्हाला अपडेट ठेवायचं आहे. आणि अजून काही दिवस संयम ठेवा. अजून काही दिवस संयम ठेवल्यानंतर तुम्हाला 10 ते 15 दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये ऑगस्टचा हा हप्ता आहे तो शेवटच्या आठवड्यात तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ही माहिती अजून मिळालेली आहे. तर तुम्ही चॅनलवर लाडक्या बहिणींनो किंवा एखादे मित्र पाहत असाल तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबून ठेवा.